आज शनिवार आहे आणि शनिवारी मी माझ्या घरामधील निगेटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी, माझं घर हे पॉझिटिव्ह करण्यासाठी कोणकोणते उपाय करते आणि कशा पद्धतीने आवरावर करते, तर चला बघूया. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे जे गार्डन आहे ना, टेरेसवर भरपूर झाडं लावलेली आहेत आणि स्वच्छता करायची होती. तर दुर्वा घास आहे, गुलाब आहे, तर यांची कटिंग केलेली आहे. गुलाबाला भरपूर कळ्या होत्या, परंतु त्या खराब यायच्या, म्हणून म्हटलं चला आपण आता कटिंग करूया. तर हे दुर्वा आहे, आपण बाप्पांना अर्पण करत असतो, तो सुद्धा आपल्याला चांगला हवा ना. तर अशा प्रकारे मी दुर्वा घाससुद्धा कटिंग केलेला आहे. सगळं टेरेस स्वच्छ करून जी अदलाबदल आहे ती केलेली आहे. तर मी असं बऱ्याचदा करत असते. सूर्य डोक्यावर आलेला आहे, तसं तर थोडंफार ऊन होतं, पण म्हटलं चला आपल्याला आज हे करायचंच आहे. गुलाबाला भरपूर कळ्या यायच्या, परंतु झाडांची जी फुलं आहे ती बरोबर उमलत नव्हती. थंडीमुळे कदाचित हे होत असेल, पण चला आता म्हटलं कटिंग केल्यानंतर ज्यावेळेस नवी पाले फुटेल ना, तर आपल्याला लगेच समजून येईल. तर हा पुदिनासुद्धा इथे लावलेला आहे. तर पुदिना मात्र मी राहू दिला, पण दुर्वा घास संपूर्ण कटिंग केलेला आहे. तर हा उगवल्यानंतर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल मी एखाद्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर मी जी काही पालेभाज्या थोड्याफार लावलेल्या आहेत, पालक आहे, कांदा आहे, तर म्हटलं आज आपण कांद्याची पात करूया. तर बघू शकता अशा प्रकारे कांद्याची पात लागलेली आहे. आणि ही कमळाची जी रोपं आहेत ना, ती सुद्धा खराब झाली होती, तर ते सुद्धा आपण आता बदलूया. आता माती चेंज केलेली आहे मी आणि ह्या साईडला सुद्धा टेरेस अगदी स्वच्छ झाडून नीटनेटकं केलेलं आहे. कचरा घाण पुष्कळ निघतं आणि खूप आवरावंसुद्धा लागतं. झाडं लावणं सोपं नसतं, त्यांची काळजी घेणंसुद्धा तेवढेच महत्त्वाचे असते. आपण नित्यनियमाने जर त्यांची काळजी जर घेतली तर नक्कीच ते आपल्याला फुलं फळं हे देण्याचं काम करत असतं आणि आपल्या गार्डनमधील सुंदरता वाढवत असतात. तर रंगीबेरंगी फुलं असो या झाडं असो, आपलं गार्डन हे सुंदर दिसण्याचं काम ते करत असतात आणि अगदी ते खरं आहे. तर फुलांमुळेच आपल्याला हे समजून येतं की आपलं गार्डन हे किती सुंदर आहे ना. नुसता पालेभाज्या असो किंवा नुसते फुलं असो, तर तसं न करता मिक्स जर लावलं तर आपल्याला दोन्हीचा फायदा चांगल्या प्रकारे होत असतो ना. शनिवार म्हटलं का शनिवारची दिनचर्या थोडी वेगळी आणि निराळीच आहे. तर आज तुतीलासुद्धा भरपूर फळं आलेली आहे, बघू शकता. जी लाल कलरमध्ये आहेत ती काही दिवसांनी काळ्या कलरमध्ये होतील. आणि हे आयुर्वेदिक झाड आहे, आपल्याला खायलासुद्धा अगदी गोड लागतात. त्याच्यानंतर हा कपडा बघत असाल तर हे आहे बेडशीटचं कापड आणलेलं आहे माझ्या मिस्टरांनी. तर याचं मी बेडशीट बनवणार आहे, तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर धुवून स्वच्छ मी सुकायला टाकलेलं आहे. त्यानंतर इथे बघितलं असेल तुम्ही, वाटाण्याला थोड्याफार शेंगा लागलेल्या आहेत आणि कांद्याची पात. तर म्हटलं आज आपल्याला भाजीमध्ये थोडाफार याचा चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. पालकलासुद्धा वरती बिया आलेल्या आहेत, तर बघू शकता त्याच्या फांद्या किती वरपर्यंत गेलेल्या आहेत.
तर असं छोटंसं गार्डन आहे माझं. त्याच्यानंतर इथे पोर्चवर आलेली आहे, इथे सुद्धा स्वच्छ करून नीटनेटकं झाडून घेतलेलं आहे आणि गुलाबाला सुद्धा भरपूर फुलं आलेली आहेत. तर लाल कलरची फुलं मनाला मोहणारी असतात. तर हे शनिवारी शक्यतो मी जास्तीत जास्त स्वच्छता करत असते. इतर वेळेस धावपळ असते म्हणून आपल्याला धुणं ह्या काही सर्व गोष्टी जमत नाही. रोज झाडझूड करतो आपण, स्वच्छता करतो, परंतु झाडांना पाणी टाकून सगळं पोर्च धुणे किंवा टेरेस धुणे हे मात्र आपण सुट्टीच्या दिवशीच करत असतो ना. तर आज मी शनिवारी सगळं काही केलेलं आहे. तर हा माझ्या गार्डनमधील भाजीपाला बघू शकता, पालक आणि कांद्याची पात. तर आजचा स्वयंपाक काय असणार आहे, मेनू काय असणार आहे बरं, तर चला आपण हाच बनवूया. तर मी आज कांद्याची पात बनवणार आहे, कारण बरेच दिवस झालेले आहे, काही कारणाने बऱ्याचदा केली जात नाहीत. म्हटलं चला आज आपण बनवूया. आणि बघितलं ना, आपली छान प्रकारे ग्रीन आणि एकदम नाजूक अशी कांद्याची पात. आपण मार्केटला जातो भाजीपाला आणतो, पण अशीसुद्धा मिळत नाही. पण आपण जर घरी लावली तर आपल्याला अगदी चांगल्या प्रकारची कांद्याची पात मिळू शकते. तर हे ज्यावेळेस आपण लावतो ना तेव्हा समजतं. आणि हे तांदुळक्याची भाजी आहे, ही सुद्धा थोडी निघाली होती, म्हटलं चला ही सुद्धा बनवूया. तर अशा प्रकारे भाजीची आता इथे सुरुवात केलेली आहे मी कशी बनवायची. तर आपण प्रत्येकजण तर बनवतोच ना, पण प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगळी असते. मेनू कोणताही असो, परंतु कोथिंबीर टाकल्याशिवाय मेनूला स्वाद येत नसतो. तर अशा प्रकारे आजचा मेनू बनवलेला आहे. देवांची पूजा बघू शकता. आज शनिवार जरी असला तरी कोणतीही सण असो, उत्सव असो किंवा नसो, पण माझ्या देवघरामध्ये माझं देवघर हे अगदी अशा प्रकारेच प्रसन्न असतं. झाडांना लागलेली फुलं अर्पण केलेली आहे. तर आज उरलीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. देवाजवळ लावण्याचा दिवा, निरांजनी, अगरबत्ती लावण्याचा ताट किंवा अगरबत्ती स्टँड असो किंवा धूपपात्र, हे अगदी सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इतर दिवस शक्यतो जमत नाही म्हणतो आपण, पण 2 दिवस आड, 3 दिवस आड माझी ही स्वच्छता सुरूच असते. पण आज शनिवार आहे तर म्हटलं चला आपण अगदी तुळशीच्या झाडाजवळील दिवा असो किंवा आपल्या देवघरामधील असो किंवा गॅस ओट्यावरील असो, सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. उरली कोणत्याही प्रकारची असो, तर आपण जर ही स्वच्छता जर केली तर आपलं घर अगदी प्रसन्न वाटतं. आणि शनिवार म्हटलं का आपल्या घरामधील निगेटिव्हिटी बाहेर काढण्याचं काम या दिवशी जर केलं तर खूपच शुभ असतं. तर देवांची देवपूजा बघितली असेल तुम्ही, मी कशा प्रकारे केलेली आहे. तर आपण बऱ्याचदा अशा प्रकारे कासवाच्या खाली, कवडींच्या खाली आणि कलशाच्या खाली, अन्नपूर्णा मातेच्या खाली अशा प्रकारे तांदूळ भरून ठेवतो. तर त्यांचं आपण काय करतो, पक्ष्यांना थोडेफार खाऊ घालतो आणि अशा प्रकारे मी बरणीमध्ये भरून ठेवत असते आणि स्वयंपाकामध्ये याचा वापर करते.
तर जास्त करून पांढरा भात बनवण्यासाठीच मी उपयोग करत असते, खिचडीमध्ये टाकत नसते. त्यानंतर मार्केटला आली होती, म्हटलं चला आता थोडीफार आम्हाला खरेदी करायची होती, म्हणजे किराणा वगैरे किंवा परफ्यूम असो किंवा चहापत्ती असो, असं काहीतरी आपण खरेदी करत असतो. तर आमचं हे मॉल आहे पारसचं, तर या ठिकाणी आम्ही बऱ्याचदा येत असतो आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अगदी काहीतरी वेगळंसुद्धा बघायला मिळत असतं. तर आपल्याला कदाचित कधीकधी काही गोष्टी माहिती नसतात, पण अशा मॉलमध्ये आल्यानंतर आपल्या दृष्टीस त्या पडतात आणि आपण खरेदी करतो. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर थोडंफार आवरावर करायची होती, म्हणजे हे ब्लाऊज पीसेस जे आहेत मी भरपूर दिवसांपूर्वी आणून ठेवलेले आहेत, तर काही बाहेर शिवायला टाकायचे आहेत तर काही घरी शिवायचे आहेत. तर असे माझ्याकडे भरपूर आहेत, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. कोणती क्वालिटी चांगली असते, कशा प्रकारचे घेताना आपण बघून घेतले पाहिजे, ही सगळी माहिती तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहे. तर म्हटलं चला आपल्याला शिवायचे आहेत तर बाहेर साईडला काढून ठेवूया आणि यापैकी काही बाहेर द्यायचे आहेत आणि काही घरामध्ये. पुढचं काम म्हणजे हे जाडमीठ चेंज करायचं आहे. तर मी प्रत्येक शनिवारी जाडमीठ घरामधील बदलत असते. आपलं घर हे पॉझिटिव्ह करण्यासाठी आपण प्रत्येक शनिवारी अशा प्रकारे काचेच्या बाउलमध्ये प्रत्येक रूममध्ये अशा प्रकारे जर मीठ भरून जर ठेवलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आपल्या घरामधील सगळी नकारात्मकता 8 दिवसांमध्ये या मिठामध्ये जाते आणि आपलं घर हे पॉझिटिव्ह होत असतं. तुम्ही सुद्धा नक्कीच प्रयत्न करून बघा, तुम्हाला सुद्धा चांगले अनुभव येतील. दिवस वार कोणताही असो, आपण आपल्या वास्तूमध्ये अशा प्रकारे पॉझिटिव्ह रूम बदल केले पाहिजे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.